नमस्कार. सत्यजित आणि मीराने टाकलेल्या जाळ्यात सुजित कुमार आणि विक्रांत चांगलेच अडकलेले असतात. सुजित कुमार मीराच्या घरी आलेला असतो आणि तो मीरावरती जोरजोरात ओरडत असतो. तो म्हणत असतो, बस झालं, आजपर्यंत मी खूप काही ऐकून घेतलं, पण आत्ताच्या आत्ता माझ्या कर्जाचे पैसे द्यायचे म्हणजे द्यायचे. तेव्हा लगेच मीरा बोलते, सुजित कुमार, नाही देणार आम्ही, जा तू आत्ताच्या आता इथून निघून जा, मला तर तुझं तोंडसुद्धा पाहायचं नाही, निघ आता इथून. तेव्हा लगेच मीराची आजी बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, तुम्हाला काही पैसे वगैरे मिळणार नाही, आत्ताच्या आता तुम्ही इथून चालतं पडायचं आहे आणि तुम्ही जर का इथे थांबलात ना तर बघा. तेवढ्यात मात्र आजी मीराला बोलते, मीरा अगं एक काम कर, हे दागिने घे आणि आतमध्ये जा, अजिबात हे दागिने वगैरे यांना द्यायचे नाहीत, मी बघतेच ना हे पैसे कसे घेतात ते. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हो आजी असं काय करताय तुम्ही, तुमच्याजवळ जर का पैसे आहेत तर तुम्ही द्या ना ते पैसे, कशाला ठेवताय, अहो तुम्हाला तर कर्ज द्यावंच लागणार आहे ना. तेव्हा लगेच आजी बोलते, ए विक्रांत तू मला सांगायची गरज नाही, तू निघ आता इथून, हे बघ माझ्या सुनेचा बाप आहेस ना म्हणून तुला सहन करतेय मी, नाहीतर तुला सहन केलंच नसतं, आत्ताच्या आता तू इथून निघून जा, मला तर अजिबात तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझं हे वागणं नाही पटलेलं. अरे निदान स्वतःच्या मुलीचा तरी विचार कर, तुझी मुलगी माझ्या घरात राहते माझ्या, आणि तुला लाज नाही वाटत? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, ओ काही पण बोलू नका, एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, माझ्या नादी लागण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर आयुष्यातून उठवेन. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, ओ कुणाशी बोलताय तुम्ही, माझ्या आजीशी बोलताना विचार करायचा. तेव्हा लगेच आजी बोलते, मीरा तू काय थांबलेस, अगं तू हे दागिने घे आणि जा बघू, तू उगाच इथे थांबू नकोस, जा तू. तेव्हा लगेच विक्रांत मोठ्यानी बोलतो, बस झालं, आमचा अपमान करताना तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, मुळात मला तर तुमच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही, आत्ताच्या आता तुम्ही इथून माझ्या समोरून चालतं पडा, कारण तुमची लायकीच नाही आहे, कळलं का, निघ आता. तेव्हा लगेच विक्रांत मोठ्याने बोलतो, माझी काय लायकी आहे ना ती तुम्हाला दाखवेनच, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या नादी लागायचं नाही, माझ्या नादी जर का लागण्याचा प्रयत्न जरी केलात ना तरी बघा तुमची काय अवस्था करीन ती. तेव्हा मात्र त्याला खूपच राग आलेला असतो, तो खूपच चिडलेला असतो. मीरा दागिने ठेवण्यासाठी आतमध्ये गेलेली असते. आजी स्वतःची पर्स खांद्याला अडकवत म्हणते, ए सुजित कुमार, मी सुद्धा बघते ना तू माझ्याजवळ ना पैसे कसा घेतोस ते, तुझ्याजवळ ना पैसे कुणी घेतले होते, त्या निरूपाने ना, त्या निरूपाजवळ जा आणि तिच्याजवळ ना पैसे घे.
काही गरज नाही, आम्ही काही पैसे देणार नाही. त्या निरूपानी करायची पापं आणि आम्ही ती भोगायची का? तुमचं तुम्ही ठरवा तुम्हाला काय करायचं आहे ते. आता तर मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला सुजित कुमार मोठ्याने बोलतो, कशी देत नाहीस ना ते मी सुद्धा बघतो. आणि तो पर्स खेचायला लागतो. दे दे माझे पैसे दे म्हातारे, ए थेरडे, कशी देत नाहीस तू पैसे? मी तर माझे पैसे घेतल्याशिवाय जाणार सुद्धा नाही. तुला तर माझे पैसे द्यावेच लागतील. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्याच वेळेला विक्रांत बोलतो, अहो सुजित कुमार सोडा, उगाच काही दगाफटका झाला तर आपल्याच अंगाशी यायचं. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलता, अहो साहेब तुम्ही गप्प बसा हो, माझे पैसे आहेत ते मी घेणारच. जोपर्यंत ही बाई माझे पैसे देत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसणार. मी माझे पैसे घेतल्याशिवाय अजिबात शांतच नाही बसू शकत. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि चिडलेल्याच ह्याच्यात तो आजीजवळ जोरजोरात पर्स खेचत असतो. त्या झटापटीत ती पर्स मात्र आजीच्या हातून सटकते आणि आजी जाऊन टेबलावरती आपटते. आजीचं डोकं टेबलावरती आपटल्यामुळे ती रक्तबंबाळ झालेली असते. तिच्या डोक्यातून जोरजोरात रक्त येत असतं. त्यावेळेला मीरा आजीचा आवाज ऐकून बाहेर येते आणि आजीला रक्तबंबाळ झालेलं बघून ती मोठ्याने ओरडते, आजी आजी काय झालं तुम्हाला? आणि मीरा आजीजवळ येते. तेव्हा मात्र आजी खूपच खूपच रक्तबंबाळ झालेली असते. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आजी आजी काय झालं तुम्हाला? थांबा मी यांना फोन करते, आजी आपल्याला हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. आणि शेवटी आजी हॉस्पिटलमध्ये जायचं बोलताच सत्यजित तिथे आलेला असतो आणि सत्यजित बोलतो, मीरा अगं काय झालं? धूमकेतू तू एवढ्या मोठमोठ्याने का ओरडतेस आणि ही दोघं इथे काय करतायत? तेव्हा मीरा बोलते, अहो आजींकडे बघा, आजींना किती लागलंय ते. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, ए सुजित कुमार चल चल इथून चल, नाहीतर उगाचच आपल्याच अंगाशी यायचं. त्यावेळेला मीरा बोलते, अहो अहो आजीचा श्वास तर बंद झालाय, अहो आजी आपल्याला सोडून गेले. हे ऐकता सत्यजित विक्रांतची कॉलरच पकड आणि त्याच्या सटासट कानाखाली खेचतो. तेव्हा मात्र सुजित कुमार खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला मीरा बोलते, त्या सुजित कुमारला तर सोडूच नका, त्याच्यामुळेच हे सर्व झालंय. सुजित कुमार तुझ्यामुळे आमच्या आजीला आम्हाला गमवावं लागलंय. सुजित कुमार मी तुला कधीच माफ करणार नाही, तुझी लायकी तुला दाखवणार. एक गोष्ट लक्षात ठेव सुजित कुमार, तुझे दिवस भरलेत. तेव्हा मात्र सुजित कुमार चांगलाच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, उगाच काही बाई बोलू नका, माझे दिवस वगैरे काही भरलेले नाहीत आणि उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नका. तुम्ही उगाच माझ्यावरती कसले पण आरोप करताय.
मला तर आता या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. त्यावेळेला सुजित कुमार बोलतो, हे बघ सत्या, मी तुझ्या आजीला मारण्याचा प्रयत्न केलेला नाही. उगाच काही बाई बोलू नकोस, कळतंय का तुला? अरे मी म्हातारीला समजवत होतो, नको माझ्याशी भांडूस, दे सरळ पैसे, पण म्हातारीने माझं ऐकलं नाही. तिला मुद्दामून हे सर्व करायचं होतं. अरे हे बघ, मी तुझ्या म्हातारीचा जीव वगैरे काही घेतला नाही या सत्या, उगाच माझ्याशी काही बोलू नकोस. तेव्हा सत्यजित बोलतो, तुला तर मी आता पोलिसांच्या ताब्यात देणारच. तुला जोपर्यंत मी पोलिसांच्या ताब्यात देत नाही ना तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो आणि सत्या मोठ्याने बोलतो, बस झालं, मला आता कोणाचं काहीच ऐकायचं नाही. सर्व काही संपल्यातच जमा आहे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, तुम्ही कितीही प्रयत्न करा, काहीही करा, तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी पंगा नाही घेऊ शकत. त्यावेळेला सत्या बोलतो, तुझा माज नाही उतरला का? आणि तेवढ्या सत्या इन्स्पेक्टरना फोन लावत असतो. तेव्हा मात्र सुजित कुमार खूपच घाबरतो. तेव्हा लगेच सुजित कुमार मोठ्याने बोलतो, आता संपलं सर्व, आता काहीतरी झालंय एवढं मात्र नक्की. आता कितीही काही झालं तरीसुद्धा मी शांत बसणार नाही. तेव्हा सत्या बोलतो, आता तुझी वाट लागली, तू माझ्या आजीचा जीव घेतलास ना, आता तुला मी जिवंत सोडत नाही. नाही ना तुलासुद्धा मारलं तर नावाचा सत्या नाही, तू तर आता गेलासच चांगला. तेव्हा मात्र सत्या खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, आता मर तुझ्या कर्माने. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, हे बघ सत्या, उगाच घाई करू नको, शांत हो. सत्या, एवढी घाई करून काही मिळणार नाही, तू उगाचच अतिशानपणा करतोयस. त्यावेळेला सत्या बोलतोय, गप्पा बस, तू उलट शानपणा करू नको. तेव्हा मात्र सत्याला खूप राग आलेला असतो. सत्या खूपच चिडचिड करत असतो. सत्या मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्तच झालंय, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आजी सत्या आणि मीराचा प्लॅन यशस्वी होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.